आज करणार आहोत आपण बारीक सुंगटाची भाजी. ती अगोदर पाण्यातून काढून ठेवून घ्यायची. त्यानंतर त्याला लागणारं साहित्य खोबरं, 4 चमचे तिखट, थोडासा गरम मसाला व कांदा. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यात कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा. कांदा भाजताना थोडं मीठही घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजतो. कांदा सगळा लाल परतल्यानंतर आपण त्यात थोडा गरम मसाला व तिखट घालायचं आणि चांगला परतवायचं. त्यात व्हिनेगर घालायचं. आणि थोडंसं पाणी घालायचं. वर ओलं खोबरं घालायचं व चांगला परतवायचं. ही झाली आपली बारीक सुंगटाची भाजी.